विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
हुतात्मा बाबू गेनू. नमस्कार मंडळी. या दिवाळीमध्ये व्हॉट्सॲपवर आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून, छोट्या छोट्या विक्रेत्यांकडून वस्तू खरेदी करा असे आवाहन करणारे व्हिडिओ बरेच फिरत होते. खरं आहे ना? आणि मला वाटतं बऱ्याच जणांनी त्याचा अवलंबही केला असेल. काही वर्षांपूर्वी इम्पोर्टेड वस्तू खरेदी करण्याकडे किंवा ब्रँडेड वस्तू खरेदी करण्याकडे बऱ्याच लोकांचा कल होता. पण आता ही जाणीव बऱ्याच लोकांच्या मध्ये दिसते की आपण आपल्या देशात आपल्या अवतीभोवती तयार होणाऱ्या वस्तू खरेदी करायला हव्यात. थोडक्यात काय, तर स्वदेशीची चळवळ परत जोर धरायला लागलेली दिसतीये. किती चांगलं आहे ना? तुम्ही म्हणाल, आज काय स्वदेशीवरती इतका जोर देताय? होय मंडळी, आज 12 डिसेंबर, हुतात्मा बाबू गेनू यांचा स्मृती दिन. पारतंत्र्याच्या काळात परदेशी कापड भारतात आणून विकलं जात होतं. त्यावेळी बाबू गेनूंनी स्वदेशीचा प्रचार केला. त्यांच्या सहकार्यांचं तानाजी पथक होतं. 1926 पासून बाबू गेनू यांचं तानाजी पथक स्वदेशी चळवळीमध्ये सक्रिय होतं. 1928 मध्ये या तानाजी पथकाने सायमन कमिशनचा विरोध केला होता. 12 डिसेंबर रोजी त्यांना समजलं की विदेशी कापड भरलेले ट्रक निघालेले आहेत. त्यांच्या पथकाने या ट्रकला अडवायचं ठरवलं. काळंबादेवी मार्गावर जमाव ट्रक अडवण्यासाठी जमला. 300 लोकांचा जमाव आडवा आला. पण इंग्रज पोलिसांच्या पुढे त्यांचं चाललं नाही. त्यावेळी बाबू गेनू त्या ट्रक समोर आडवे झोपले. तेव्हा बाबू गेनू यांचं वय होतं फक्त 22 वर्ष. ब्रिटिश सार्जंटनी ड्रायव्हरला ट्रक त्यांच्या अंगावरून घालण्याचा आदेश दिला. पण ड्रायव्हर पण भारतीयच होता. त्यांनी ट्रक चालवायला नकार दिला. त्यावर त्या सार्जंटनी ट्रकचा ताबा घेतला आणि बाबू गेनू यांच्या शरीरावरून ट्रक नेला. फक्त 22 वर्षांच्या या तरुण बाबू गेनूंचं शरीर ट्रक खाली चिरडलं गेलं. बाबू गेनूंचं हुतात्म्य लोकांचं हृदय पिळवटून गेलं.
त्यांच्या अंत्ययात्रेत त्यावेळी उत्स्फूर्तपणे 20,000 लोक सहभागी झाले होते. मंडळी, स्वदेशीचा प्रचार करण्यासाठी त्यांनी हौतात्म्य पत्करलं. याच बाबू गेनूंचा आज स्मृतिदिन. आजही जर भारताची अर्थव्यवस्था भक्कम व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर स्वदेशात तयार होणाऱ्या वस्तूच किंवा आपल्या अवतीभोवती तयार होणाऱ्या वस्तूच आपण वापरल्या पाहिजेत. यातून आपल्या देशात रोजगार वाढेल, देशी उत्पादनाला किंमत मिळेल आणि आपला देशही स्वयंपूर्ण होईल. आपण स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याचं ठरवूनच बाबू गेनूंना श्रद्धांजली वाहूया.